आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. आदिवासी कुटुंबांनी ठोकला तहसील समोर मुक्काम, जीव गेला तरी चालेल पण मागे हटणार नाही. कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी कुटुंबियांनी अतिक्रमण हटवण्याची नोटीस आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तहसीलदार कार्यालयाबाहेर त्यांनी आपल्या चुली पेटून रात्रीचा मुक्काम ठोकला आहे. जोपर्यंत आमचे कायमस्वरूपी पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, भले उन्हात जीव गेला तरी चालेल, हटणार नाही, असा आक्रमक पवित्रा या आदिवासी कुटुंबियांनी घेतला आहे. तालुक्यातील रवंदे हद्दीत आदिवासी समाज मोठ्या संख्येने आहे. समाजातील नागरिक आपली रोजीरोटी आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे शेतात जाऊन आपला उदरनिर्वाह निर्वाह करतात. मात्र स्वातंत्र्यानंतर अद्यापही त्यांना घरांचा आणि राहत्या जागेचा प्रश्न सुटलेला नाहीये. यातील अनेक जण गोदावरी डाव्या कालव्याच्या नजीक असलेल्या मोकळ्या जागेवर राहतात. मात्र जलसंपदाच्या नाशिक विभागाने त्यांना अतिक्रमण काढून घेण्यासाठी सात दिवसापूर्वी नोटिसा दिल्या आहेत. परंतु आदिवासींनी अद्याप पर्यायी जागेचं ग्रामपंचायतीने दिले नसल्याने त्यामुळे जायचे कुठे असं प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांनी अखेर एकलव्य आदिवासी संघटनेची मदत घेऊन त्यांनी आपले विराट थेट कोपरगाव तहसीलदाराच्या प्रांगणात आणले आहे. आम्हाला ग्रामपंचायतीने पर्यायी जागा द्यावी, तोपर्यंत आता आम्हाला राहण्यासाठी जागा नसल्याने या आदिवासी कार्यालय आपले विराट थेट कार्यालयासमोर मांडले आहे. तेथे चुले पेटून भर उन्हात प्रपंच मांडला आहे. आता तहसीलदार आणि पंचायत समितीचे गट विकास अधिकारी नेमके काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी महेश जवळकर सोबत Thalak ghadamod.